घरातल्या काही स्टोरी असतात हो, न्यूज असतात. अशा बघता बघता अरे मला बी वेड लागलं हो. माझे मित्र म्हणतात की आमची फोटोशूट करा, लोकांना पाठवा. अहो, करता करता मी ब्लॉगर झाला. लोकांना, आपल्या घरच्या माणसाला समजून समजून मी वेडा झालो. नंतर मी स्वतः ब्लॉग बनवायला लागलो. अशा गोष्टी घडतात. तुम्ही मित्रांनो, ब्लॉग बनवणं एकदम सर्वसाधारण आहे. नुसतं बोलत राहा, तोंड उघडा, बॅ, <laughs> अशा गोष्टी आहेत. है ना मित्रांनो? बाय. अहो मित्रांनो, मी गेल्या कित्येक वर्षापासून करतो युट्यूबचा प्रयत्न. पण तुम्हाला सांगू मित्रांनो, युट्यूब एक चांगलं माध्यम आहे. त्याला कसं चालवायचं, काय करायचं, थोडंसं तुम्हाला शिकावं लागेल. मला कमीत कमी एक महिना दीड महिना लागला. आणि प्रत्येक माणसाला आवड असेल तर तुम्हाला कोणी रोखू शकणार नाही. तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्हाला अगर युट्यूब बनवण्याची आवड असेल तर हे नका समजू की चालेल की नाही चालेल, मी काय बोलू हो, असं बोलायचं नाही हो. तुम्ही नुसतं सुरुवात करा. तुम्हाला सगळ्यात पहिलं तुम्हाला एक माध्यम देतो. माध्यम म्हणजे कसं हो, VN एक ऍप असतो ना, त्याला तुम्ही चालू करा आणि त्याच्यावरती तुम्ही थोडं शिक्षण घ्या. आणि तुम्ही शिकल्यानंतर तुम्ही त्याच्यावर एक प्रयोग करा. आपला व्हिडिओ कॅमेरा चालू करा आणि काही ना काही बोलायला शिका. 1 मिनिटं 2 मिनिटं बोलायला शिका. अहो तुमचे 10, 15, 20 जे बी टॉपिक असेल ना, तर 10, 15, 20 टॉपिक तुमचे फेल होणार. अहो नाही झालं तर काय जाणार, एक महिना टॉपिक फेल होणार, काय फरक पडणार नाही हो. पण तुम्ही रोज टॉपिक बोलत राहा आणि तुम्हाला त्या बोलण्याची सवयीमुळं तुमचं एक ना एक दिवशी तुमचं मार्ग निघून जाईल. आणि लाईक सबस्क्रायबर असंच नाही भेटत हो. तुम्ही कुठल्याही गोष्टी अगर आपल्या लोकांना चांगल्यापर्यंत पोहोचवलं ना की ते तुम्हाला लगेच सांगतील. मित्रांनो, अशा काही गोष्टी असतात ना, लक्षात ठेवा, आपल्याला शिकावं लागतील. आणि शिकण्यासाठी मला कमीत कमी 4-5 महिने गेले असतील आणि कित्येक व्हिडिओ माझे फेल झालेत. पण आतापासून माझा व्हिडिओ आणि बरोबर चालायला लागलेला आहे. कारण त्याच्यावरती चांगला टॉपिक टाकतो. पहिला टॉपिक काय करायचं, एकच मिनिटाचा टाका आणि बोलता बोलता 2 टॉपिक टाका. आणि टॉपिक कुठून आणायचं हो? टॉपिक आपल्या डोक्यात असतं, डोक्यात. नुसतं बोलत राहा. अहो काहीतरी गोष्टी असतील ना. आज तुम्ही 4 बायका संगती बोलतात, 4 माणसं संगती बोलतात, ते शब्द याच्यात बोला ना, तर त्याचा तुम्हाला उत्तर भेटेल. या महत्वाच्या गोष्टी. युट्यूब शिकणं ही काय मोठी गोष्ट नाही, एकदम साधी गोष्ट. जसं आपल्या ह्या मित्राशी बोलतो, त्या मित्राशी बोलतो, आता आपण मोबाईलशी बोलायचं, यालाच म्हणतात युट्यूब माझा मित्र. तुम्हाला शिकायची आवड असेल ना तर तुम्हाला कोणी रोखणार नाही. फक्त बोलायला शिका.
आणि तुम्ही म्हणता चालेल की नाही चालेल, आणि नाही चालेल तुमचं काय बिघडणार हो? नाही चाललं तर काय बिघडणार? अहो बघितल्याने तुमचं काय होणार हो? तुम्ही 4 घंटे असे दिवस बघा, याचं टॉपिक त्याचं टॉपिक. अहो कधी कधी आपापल्या मनातल्या गोष्टी तरी सांगायला शिका, तर तुम्हाला माहित पडेल युट्यूब काय चीज आहे. धन नाही देणार पण तुमच्या मनाला सुकून देणार, कारण तुमच्या मनाला कोणातरी मी बोललो आणि माझा भडास काढला, अशा गोष्टी घडतात. राग म्हणजे काय हो? आपल्या मित्रपणाचा राग, अशा गोष्टी असतात मित्रांनो. तुम्हाला युट्यूबचं एक माध्यम भेटलेलं आहे. काही लोकांना घरात बसून बघायचा शौक, काही लोकांना ऐकायचा शौक, काही लोकांना काय काय शौक असतो. पण मला असं वाटतं युट्यूब एक तुमच्यासाठी चांगलं माध्यम आहे. घरात बसल्यापेक्षा तुम्ही काहीतरी करा. एक एक मिनिट टाका, दोन दोन मिनिट टाका. काल तुमचं भविष्य घडल हे पक्क मला माहिती आहे. आणि माझं बी आज नाही तर काल घडणारच आहे. मला नाही भेटलं तर काय हरकत नाही हो. 3-4 वर्षानंतर मला शिकायला तरी भेटणार आणि काहीतरी होणार हो. माझ्या घरातल्या माणसांनी एकच शौक ठेवलेला, तो शौक म्हणजे युट्यूब बघायचं. दिवसभर ब्लॉग बघायचं. हो, ब्लॉग बघत राहा, ब्लॉग बघत राहा. अहो ब्लॉग बघून बघून मीच कंटाळलो. बायको ब्लॉग बघती, मुलगा ब्लॉग बघतो. अहो घरातल्या काही स्टोरी असतात हो, न्यूज असतात, अशा बघता बघता अरे मला बी वेड लागलं हो. माझे मित्र म्हणतात की आमची फोटोशूट करा, लोकांना पाठवा. अहो करता करता मी ब्लॉगच झाला. लोकांना आपल्या घरच्या माणसाला समजून समजून मी वेडा झालो. नंतर मी स्वतः ब्लॉग बनवायला लागलो. अशा गोष्टी घडतात. तुम्ही मित्रांनो ब्लॉग बनवणं एकदम सर्वसाधारण आहे. नुसतं बोलत राहा, तोंड उघडा, बॅ <laughs> अशा गोष्टी आहेत. है ना मित्रांनो? बाय.